सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. आदित्य खेळत असताना मुख्य रस्त्याला लागून असलेल्या गल्लीतून रस्ता ओलांडत असताना एका टेहरे बाजूकडून येणाऱ्या चारचाकी वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की आदित्यचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. नागरिकांनी या अपघाताला प्रशासनाचे दुर्लक्ष जबाबदार धरले आहे. ताबडतोब या रस्त्यावर अनेक ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर आदित्यच्या अंत्यविधीनंतर संतप्त नागरिकांनी तेरे फाटा बचाव सर्कल येथे रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली. कॅम्प पोलीस ठाण्याच्या महिला अधिकारी पी आय गडकरी आणि पी आय नितीन रणदिवे यांनी नागरिकांशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. अखेर नागरिकांनी प्रशासनाच्या विनंतीला मान देत आंदोलन मागे घेतले, पण त्यांचा रोष कायम आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर वाहन चालकाचा शोध लागला असून पोलीस पुढील कारवाई करत आहेत. वास्तविक मुख्य रस्त्यावरील चेतावणी फलक झाडाच्या फांद्या आणि इतर अडथळ्यांमुळे झाकले गेले आहेत. या भागात गतिरोधक नसल्याने वाहनधारक भरधाव वेगाने वाहने चालवत असतात. या परिसरात रुग्णालय आणि शाळा असूनही वाहनांसाठी योग्य ती नियंत्रणे लागू करण्यात आलेली नाहीत. गल्ल्या मुख्य रस्त्यांना काटकोनात मिळत असल्याने वारंवार अपघात होण्याचा धोका आहे. या चिमुकल्याच्या मृत्यूमुळे संपूर्ण गाव शोकाकुल आहे. ही दुर्घटना प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे घडली असल्याचा आरो आरोप नागरिकांकडून होतो आहे. नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की मुख्य रस्त्यावर आणि गल्ल्यांच्या जवळ त्वरित गतिरोधक बसवले नाही तर तीव्र आंदोलन उभारले जाईल. या मागणीची पूर्तता वेळेत झाली नाही तर आणखीन ग- गंभीर दुर्घटनेचा सामना करावा लागू शकतो. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.